डहाणू मतदारसंघातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मल्याण येथील दोनशे एकवीस आणि दोनशे बावीस क्रमांकाच्या बूथजवळ घडलेल्या एका प्रकारामुळे मोठी खळबळ उडाली आहे. भाजपा माजी नगरसेवक निमिल गोहिल यांच्यावर मतदारांना लाच देण्याचा आरोप झाला आहे. भाजपच्या माजी नगरसेवकाने राजकीय स्लिपद्वारे प्रचार केल्याचा आणि मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप केला जात आहे. याबाबतचा व्हिडिओ पुरावा म्हणून पोलिसांकडे सादर करण्यात आला आहे. तसेच घाचिया येथील दोनशे दहा आणि दोनशे अकरा क्रमांकाच्या बूथच्या आवारात एक दुचाकी संशयास्पद ठरली आहे. दुचाकीच्या डिक्कीत भाजपचे मफलर आणि पैशाच्या गडद नोटा आढळल्याचा दावा माकप कार्यकर्त्यांनी केला आहे. या घटनेबाबत पोलिसांनी तक्रार दाखल केली असून संशयित दुचाकी जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेचा तपास वेगाने सुरू आहे. दोन्ही घटनांमध्ये व्हिडिओ पुरावे आमच्याकडे आले आहेत. तपास सुरू आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे, असे पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. निवडणुकीच्या काळात असे प्रकार लोकशाहीच्या मूल्यांवर प्रश्नचिन्ह उभे करतात. पुढील तपासात सत्य काय आहे हे उघड.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.